कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तालुक्यातील वानखेड येथील आद्य ग्रामदैवत तसेच 11 महिने दक्षिणेकडे वसलेली आई जगदंबा पौष महिन्यात आपल्या उत्तरेकडच्या मंदिरात एक महिना स्थापत्य होत असते. यावर्षी सालाबादप्रमाणे वानखेड यात्रा महोत्सव सोहळा पार पडला आहे. या उत्साही सोहळ्यामध्ये 1 ते 2 लाख भाविकांचा जनसागर लोटला होता. भाविकांना महाप्रसादाचे वाटप करून यात्रा महोत्सवाची सांगता करण्यात आली आहे. तसेच जगदंबा देवी संस्थान वानखेड वर्षभर नवनवीन उपक्रम संस्थांच्या वतीने राबवत असते. तालुक्यातील वानखेड नगरीतील नवयुवक, अबालवृद्ध तसेच पंचक्रोशीतील भाविक लाखोंच्या संख्येने येथे उपस्थित राहतात. गावातील हजारो भाविक यात्रा सोहळ्यात श्रमदान करतात. यावर्षी 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता टाळ, मृदुंग, लेझिम, ढोल, डीजे, भजनी मंडळी, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य सादर करून वाजत गाजत आई जगदंबेची संपूर्ण गावातून पालखी सोहळ्याने आईची मूर्ती प्रतिष्ठा उत्तरेकडील नदीकाठी असलेल्या मंदिरात एक महिना विराजमान राहते. त्याचप्रमाणे रात्री रथ यात्रा काढण्यात आली. या सोहळ्यामध्ये हनुमान सेना पाट धारण करून गावातील राम मंदिरापासून तर नदीपलीकडच्या जगदंबा देवीच्या मंदिरापर्यंत रथयात्रा काढण्यात येते. प्रभू राम रथ सोहळ्यामध्ये राक्षस राज रावण सीता हरण दाखवण्यात येते. वाघदेवी पाट धारण केल्या जाते. रामायणातील वेगवेगळे असे क्षण दाखवून पहाटे कुंभकर्ण वध दाखवण्यात येतो. रात्रभर सुरू असणाऱ्या या उत्सवात सर्व गावात रोषणाई केल्या जाते. हे सर्व पाहण्यासाठी गावातील लोक आतुर असतात. मंदिरे सप्तरंगी रोषणाई झगमगल्या जातात. दुसऱ्या दिवशी सकाळीच गावातील लोक महाप्रसादाच्या तयारीला लागतात. दहीहंडी मिरवणूक निघते. दहीहंडी फोडून महाप्रसाद वितरणास सुरुवात करण्यात येते. यावर्षी 19 क्विंटल उडीद डाळ आणि 54 क्विंटल पोळीचा महाप्रसाद तयार करण्यात आला होता. 14 जानेवारी रोजी मंदिर परिसरात भव्य यात्रा भरली. मंदिर परिसरात प्रसाद, ओटी, हार, फुले याचबरोबर नवनवीन खेळणी, डाळ, रेवडी तसेच वेगवेगळ्या वस्तू, भांडी, कपडे, लहान मोठे आकाशी पाळणे, रेल्वे गाड्या, खाण्यापिण्याच्या पदार्थांची बरीच दुकाने सजली होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.